हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अखंड हसला आणि म्हणाला, ठीक आहे, जा आणि परत येऊन माझ्यासाठी ब्लॅक कॉफी आणि स्वतःसाठी चहा आण. आणि हो, यावेळी कुठलीही चूक चालणार नाही ना तुझ्याकडून ना कोणीतरी दुसऱ्याकडून. हे म्हणत तो मूनच्या हाताकडे इशारा करत होता. मूनचा हात आत्ताच लाल झाला होता. जळण्यामुळे त्यावर दिसणारा परिणाम स्पष्ट होता. मूनच्या हातावर पडलेले दाणे, बदललेले जखमा तिला खूप त्रास देत होते, पण अखंडला त्याचा काहीच फरक पडत नव्हता असे वाटत होते. मून हळूवार मान हलवून स्वीकृती दर्शवून स्वयंपाकघरात गेली. जसे तिने स्वयंपाकघरात प्रवेश केला, तिला डोळ्यातून अश्रू ओघळले. रडत रडत तिने हळूच म्हणे, हे सगळं माझ्याबरोबर का घडत आहे आणि हे सगळं फक्त माझ्याबरोबरच का? मी तर अखंडला अगोदर ओळखतही नव्हते आणि आता मी किती मोठ्या समस्येत अडकले. ह्या समस्येतून बाहेर कसं पडेन? आधी मी शिवायकडून मदत घेणार अशी ठरवलं होतं, पण शिवाय तर हॉस्पिटलमध्ये आहे. त्याची परिस्थिती कशी असेल कोण जाणे. ती असं विचार करूनच शिवायबद्दल विचारात बुडली. तिनं वेगाने स्वतःसाठी चहा आणि अखंडसाठी कॉफी तयार केली. ट्रेवर ठेवून अखंडकडे नेली. हळूवार हास्य तिच्या ओठांवर होतं आणि ती अखंडकडे पाहत होती. अखंड आपल्या ब्लॅक कॉफीचा आस्वाद घेत होता, पण जेव्हा त्याला वारंवार मूनची नजर आपल्यावर येताना जाणवली, तो मूनकडे पाहून म्हणाला, काही विचारायचं आहे का? मूनने मान होकारार्थी हलवून विचारलं, डॅड ठीक आहेत ना? म्हणजे ते दोरींनी बांधलेले होते आणि त्यांची अवस्थाही बिघडलेली दिसत होती. आता ते नक्की ठीक आहेत ना? मी काही असं केलं नाही ज्याने तुम्हाला राग आला असावा. अखंड तिच्या बोलण्याआधीच म्हणाला, पण तू असं करायची थोडीशी तरी योजना केली होतीस ना चांद, म्हणून मला ते करावं लागलं. नाहीतर मी तुझ्या वडिलांना हानिकारक काही करणार नसतो. काही मोठं झालं नाही, ते बरे आहेत. घरात थोडीफार तोडफोड झाली होती, पण ते सर्व मी ठीक करून देईन. ही मदत ऐकून मून आणखी चिंतेत पडली. ती काही क्षण विचारात गुंतून अखंडकडे पाहत म्हणाली, आपण दोघंही आज धन्यवाद म्हणून आई वडिलांना भेटायला जाऊ शकतो का? अखंडने तिला तिरकस नजरांनी पाहिलं. मून घाईघाईने बोलली, मी तुमच्याबरोबर जाणार आणि परतही तुमच्याबरोबर येईन आणि वचन देते की मी कोणालाही काही सांगणार नाही. कृपया मिस्टर सिंघानिया, मला त्यांना भेटायचं आहे. अखंड गंभीर हसतच म्हणाला, आणि तुला कसं वाटतं की मी तुझ्या आईला काही होऊ देईन? मी तुझ्यावर प्रेम करत नाही चांद, मी तुझ्यावर द्वेष करतो आणि ज्यांच्यावर आम्हाला द्वेष असतो त्यांच्यावर काहीही होऊ देत नाही. हे ऐकून मून बघतच राहिली. हा द्वेष अगदी विचित्र होता, प्रेमापेक्षा जास्त धोका निर्माण करणारा. तिने वेगाने चहा पिला. त्या क्षणी अखंड उठला आणि खोलीकडे निघाला. मूनच्या चेहऱ्यावर विषण्णता होती. पण अचानक अखंड परत वळून तिला पाहून म्हणाला, जा, लवकर तयार हो. खरंच मी तुझ्याशी द्वेष करतो तरीसुद्धा कॉफी छान बनवली होतीस आणि त्याचे फळ म्हणजे तू आता आई-वडिलांना भेटायला जाऊ शकतेस. पण लक्षात ठेव, जर तुझ्या मनात थोडाही होश चालू केला तर मी तुला बेवकूफपणे ठेवून टाकेन. अखंडची ही वाक्य मूनने ऐकून चेहऱ्यावर आनंद फटाफट चमकला. अखंड तिला अग्रवाल घरात घेऊन जात आहे हा विचारच तिला पुरेसा आनंद देत होता. ती त्वरित उभी राहिली आणि अखंडच्या मानेत घट्ट मिठी मारली. अखंड त्या हालचालीने थक्क झाला. मूनने आपले हात त्याच्या मानेवर घट्ट फिरवले आणि आनंदाने म्हणाली, धन्यवाद. तुम्ही मला का नापसंत करता हे कळत नाही, पण एक गोष्ट मला ठाऊक आहे. तुम्ही जसे स्वतःला दाखवता तितके वाईट मनाचे नाहीत. कदाचित तुम्ही दगडी हृदय घेऊन बसलात, पण दगडापुढेही हृदय असते ना? काश तर मी तुमची समज मिळवून तुझा हा द्वेष दूर करू शकेन. हे ऐकून अखंड अचानक तिचे केस पकडून मागे खेचून म्हणाला, जो द्वेष मी करतो तो कधी संपणार नाही. जरी तू निघून गेली तरी तो संपणार नाही. अखंडची ही काटेकोर घोषणा ऐकून मून आश्चर्यचकित झाली. तो तिरकी नजर टाकून तिथून निघून गेला. मून त्याला निघताना पाहून म्हणाली, जर माझ्या निघून जाण्यानेही तुमचा द्वेष संपत नसेल मिस्टर सिंघानिया, तर मी स्वतःशी वचन देते, जोपर्यंत मी तुमचा हा द्वेष संपवून ठेवणार नाही तोपर्यंत मी स्वतःला न संपण्यास देणार नाही. म्हणून तुम्ही मला जितक्या यातना द्याल तरीही तुम्ही मला संपवू शकत नाही. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच ज्वाला नोंदवायला मिळाली. दरम्यान दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये शिवाय रुग्णालयात पडला होता आणि त्याच्या बाजूला उभा त्याचा वडील दिवाण ओबेरॉय चिंतेत त्याच्याकडे पाहत होता.
दिवाण म्हणाला, काल रात्री तू अखंड सिंघानियाच्या पार्टीला गेला होतास आणि त्यानंतर अशी अवस्था? काय झालंय शिवाय, खरं सांग. तर आता ते त्याला विचारत होते. शिवाय त्यांचं बोलणं ऐकून डोळे न काढता उत्तर दिलं, जे काही झालंय ते माझ्याबरोबर झालंय बाबा, आणि ते मी एकट्याने हाताळू शकतो. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. शिवाय म्हणाला. दिवाणजी तत्काळ म्हणाले, पैसे ऐसे कैसे? मी तुझी चिंता करू नको का शिवाय? तू माझा मुलगा आहेस ना? शिवायही लगेच म्हणाला, पण तुमचा हा मुलगा आता लहान नाही ज्याला प्रत्येक गोष्टीसाठी तुमच्याकडे यावं लागेल. मी माझ्या समस्या स्वतः हाताळू शकतो डॅड, आणि तसाही मला फक्त काही जखमा झाल्या आहेत. मी संपलो नाहीये की माझ्या समस्या मी स्वतःच सामोरे जाऊ शकणार नाही. दिवाणजी हताश होऊन म्हणाले, पण जर तू मला तुझ्या समस्या सांगशील तर मी तुझ्यासोबत उभा राहीन शिवाय. आपण त्या समस्यांशी लढू, त्यांना कमी करण्याचा प्रयत्न करू. शिवाय त्यांचं बोलणं मध्येच तोडून म्हणाला, मला आता माझ्या समस्या कमी करायच्या नाहीयेत डॅड, मला त्या संपवायच्यात आणि त्या पण मुळापासून, आणि त्यासाठी मी पुरेसा आहे. तुम्ही घरी जा, मी पूर्णपणे बरा झाल्यावर स्वतः येऊन तुम्हाला भेटेन. त्यांचं बोलणं ऐकून दिवाणजी काहीच बोलले नाहीत. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि तिथून निघून गेले. शिवाय देखील कमी हट्टी नव्हता. आत्तापर्यंत मून त्याचं प्रेम होती, पण आता ती त्याची जिद्द बनली होती आणि त्याने ठरवून टाकलं होतं की अखंड सिंघानिया कितीही ताकदवान असो, तो त्याच्याकडून बदला घेणारच आणि मूनला त्याच्यापासून परत मिळवणारच. डॉक्टर त्याच्या तपासणीसाठी वॉर्डमध्ये आले, पण ते चकित झाले, कारण शिवाय आपल्या बेडवरून गायब झाला होता. त्यांनी लगेच नर्सला बोलावलं आणि विचारलं, पेशंट कुठे आहे? नर्स घाबरून म्हणाली, माहीत नाही सर, मी आत्ताच काही वेळापूर्वी इथून गेले होते तेव्हा तो बेडवर होता, पण आता अचानक कुठे गेला मला काही कळलं नाही. डॉक्टर आणि नर्स दोघेही अवाक झाले. दुसऱ्या बाजूला सिंघानिया फार्म हाऊस. अखंड आणि मून दोघेही फार्म हाऊसहून अग्रवाल हाऊसकडे निघाले होते. मून त्यावेळी अखंडसोबत गाडीत बसली होती. अचानक अखंडने रस्त्यावर गाडी थांबवली. मून आश्चर्याने त्याच्याकडे पाहत म्हणाली, आपण इथे गाडी का थांबवली मिस्टर सिंघानिया? म्हणजे आपण इथे का थांबलोय? अखंड तिच्याकडे पाहून हलकेसे हसला आणि म्हणाला, मी पहिल्यांदाच माझ्या बायकोसोबत तिच्या माहेरी चाललो आहे. आता मी रिकाम्या हाताने कसा जाऊ शकतो? तुझे आईबाबांसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायलाच पाहिजे ना? जास्त नाही तरी एक बुके तरी घेऊ शकतोच आपण. मून त्याचं बोलणं ऐकून थोडी अचंबित झाली. तिला अखंडकडून अशी अपेक्षा नव्हती, पण मनाच्या एका कोपऱ्यात ती आनंदीही झाली की ती आपल्या आईबाबांना इतक्या औपचारिक पद्धतीने भेटणार आहे. दोघे गाडीतून उतरले आणि समोरच्याच फुलांच्या दुकानातून सुंदर बुके घेतला. ते गाडीकडे परत येत असताना अचानक अखंडचा फोन वाजला. त्याने बुके मूनच्या हातात दिला आणि कॉल रिसीव्ह केला. कॉल महत्त्वाचा होता आणि तो मूनसमोर घेऊ शकत नव्हता. त्यामुळे तो रस्त्याच्या कडेला सरकत बोलू लागला. मून मात्र अजूनही हातातल्या बुकेकडे बघत होती. ती अखंडकडे पाहत हळू आवाजात म्हणाली, कधीकधी हा खडूस माणूस काहीतरी चांगलंही करतो, पण जेव्हा काही चांगलं करतो तेव्हा त्यात काहीतरी वाईट मिसळतो. हे फूल आईबाबांसाठी घेऊन चालला आहे, पण याच्या डोक्यात नक्की काय चाललं आहे ते मी कसं ओळखू? असं बोलून ती अखंडकडे पाहू लागली. तो अजूनही फोनवर बोलत होता, पण अचानक तिचे डोळे विस्फारले. समोरून एक गाडी प्रचंड वेगाने अखंडकडे धावत येत होती आणि त्यानंतर असं दिसत होतं की ती गाडी मुद्दामूनच त्याला धडकवण्यासाठी येत आहे. मून जोरात ओरडली, मिस्टर सिंघानिया! पण तोपर्यंत गाडी अगदी त्याच्याजवळ पोहोचली होती. पुढच्या क्षणाला ती गाडी अखंडला धडकली असती, पण तो मागे सरकला होता. त्यामुळे ती गाडी सरळ मूनवर आदळली आणि तिला हवेत फेकून पुढे निघून गेली. मून रक्ताने माखलेली रस्त्याच्या कडेला आपटली. अखंड अजूनही कानाला फोन लावून उभा होता, पण तो थबकून गेला. त्याच्या नजरा मूनवर खिळल्या होत्या, जी रस्त्याच्या कडेला पडून वेदनेने तडफडत होती आणि जी गाडी यामागे कारणीभूत होती ती आता खूप दूर निघून गेली होती.
काही क्षण अखंड फक्त मूनकडे पाहत राहिला आणि नंतर तो घाईने तिच्याकडे आला. मूनचा चेहरा पाहताच त्याने एक क्षण डोळे घट्ट मिटले, कारण तिचा चेहरा रक्ताने माखलेला होता. अखंड, जो नेहमीच कठोर आणि ताकदवान राहिला होता, अचानक त्याचे हातपाय जोरात थरथर कापू लागले. त्याला जाणवत होतं की त्याचे हातपाय सुजत आहेत, चेहऱ्यावर घामाची धार वाहत होती आणि हृदयाचे ठोके वेगाने वाढत होते. काही क्षणातच त्याच्या चेहऱ्यावरची काळजी रागात बदलली. त्याचा संताप मूनकडेही दिसत होता आणि त्या दिशेकडेही जिकडे ती गाडी गेली होती. त्याने तात्काळ मूनला आपल्या मिठीत उचलले आणि गाडीच्या दिशेने धावत सुटला. मूनला गाडीत आडवे करून त्याने थेट गाडी हॉस्पिटलकडे वळवली. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला एक माणूस स्विमिंग पूलमध्ये पोहत होता आणि काठावर एक मुलगी बसली होती. तिने स्विमिंग कॉस्ट्यूम घातलेले होते. तो पोहत काठावर आला. तेवढ्यात काठावर ठेवलेला त्याचा फोन वाजू लागला. मुलीने हसत फोनकडे पाहिलं आणि तो उचलून त्या माणसाला दिला. त्याने लगेच कॉल रिसीव्ह करून स्पीकर ऑन केला. समोरून आवाज आला, "तुमचं काम झालंय बॉस." त्यानंतर तो आवाज ऐकताच फक्त त्या माणसाचाच नाही तर काठावर बसलेल्या मुलीच्याही चेहऱ्यावर एक दुष्ट हास्य उमटलं. माणसाने फोन कट करून बाजूला ठेवला आणि काठावर बसलेल्या मुलीला स्वतःजवळ खेचलं. तो तिच्या चेहऱ्यावर झुकून म्हणाला, "आता खुश आहेस?" मुलगी स्मित करत म्हणाली, "खूप खुश." आणि त्यानंतर तिचा आनंद पाहून त्याने तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवले आणि तिला उत्कटपणे चुंबन दिले. थोड्याच वेळात ते दोघे पाण्याखाली एकमेकांत रमले होते. त्याचवेळी लाईफ केअर हॉस्पिटल. मूनला ICUमध्ये दाखल केले गेले होते आणि डॉक्टर तिची शस्त्रक्रिया करत होते. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती आणि ती वाचण्याची शक्यता जवळजवळ नव्हती. अखंड संतापाने थरथरत होता. आणि त्यानंतर तेवढ्यात कुणाल हॉस्पिटलच्या बाहेरून आत आला आणि सरळ अखंडपुढे उभा राहिला. त्याला पाहताच अखंडने त्याच्या गालावर जोरदार चपराक दिली. क्षणातच कुणालचा गाल लाल झाला. अखंडने त्याला गळ्याला धरत संतापाने विचारलं, तुझ्या डोळ्यांसमोर हे सगळं कसं घडलं? कोण माझ्यावर अटॅक करू शकतो? अखंड सिंघानियावर कोणाची हिंमत झाली असं करण्याची? त्याच्या जबड्यांवर रागाने ताण दिसत होता. तेवढ्यात अचानक आयसीयूचे दार उघडले आणि डॉक्टर बाहेर आले. अखंडने एका झटक्यात कुणालचा कॉलर सोडला आणि डॉक्टरांकडे नजर लावून पाहू लागला. डॉक्टरांच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. अखंडने विचारलं, मून कशी आहे? डॉक्टरांनी एक खोल श्वास घेतला आणि गंभीर स्वरात म्हणाले, सध्या काही सांगता येत नाही मिस्टर सिंघानिया. त्यांची अवस्था अतिशय गंभीर आहे. त्यांच्या डोक्याला फार खोल जखम झाली आहे. पेशंटला वाचवणं जवळजवळ अशक्य आहे. जसेच त्याने ते म्हटले, त्याच्या गालावर एक जोरदार थप्पड बसली. कुणालच्या डोळ्यांना धक्का बसला. त्याने ताबडतोब अखंडला सांभाळायचा प्रयत्न केला आणि अखंडला पाठीवरून घट्ट धरून घेतलं. तो अखंडला सांभाळत म्हणाला, प्लीज साहेब, स्वतःला सांभाळा. अखंड रागात डॉक्टरच्या कॉलरला पकडत म्हणाला, तुझं धाडस कसं झालं माझ्या बायच्याबद्दल असं बोलायची? तिच्याशी काही झालं तर तुझं आणि तुझ्या या हॉस्पिटलचं चांगलं होणार नाही. आग लावेन मी. अखंड प्रचंड चिडला होता. डॉक्टर आश्चर्याने त्यांच्याकडे बघू लागले. अखंडच्या हिंसक स्वभावाबद्दल त्यांना बरंच काही ऐकायला मिळालं होतं, पण त्याने त्यांच्यावर असा हात उठवून ही धमकी देईल अशी त्यांना अपेक्षा नव्हती. ते देखील थोड्या रागाने अखंडकडे बघत होते, पण अखंडच्या धमकीचा अर्थ समजल्यावर ते लवकरच शांत झाले. या हॉस्पिटलचं संचालन कुठेतरी सिंघानिया यांच्या देणग्यावर चालत होतं. सिंघानिया ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजकडून दर महिन्याला मोठी रक्कम हॉस्पिटलसाठी आणि त्या डॉक्टरांच्या खिशासाठी येत होती. डॉक्टर अखंडकडे बघत म्हणाले, I am so sorry Mister Singhania. आपल्याला त्रास झाला असेल तर माफ करा, पण मी फक्त सत्य बोलतोय. आम्ही आपल्या पातळीवरून सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत, तरीही आत्ता काही ठरवलं जाऊ शकत नाही.
अखंडने त्याचं कॉलर अजून घट्ट पकडत उत्तर दिलं, जर काही सांगता येत नसेल तर चूप राहा. कारण जर तू काही बोललास तर मी परत बोलण्यालायक काही सोडणार नाही. आणि एक गोष्ट कान उघडून ऐक, जर माझ्या बायकोला, मून सिंघानियाला काही झालं तर फक्त तू नाही, तुझा सारा कुलसत्ताही कुठल्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठीही येऊ शकणार नाही. हे सांगून त्याने त्या डॉक्टरला जोराची धमकी दिली आणि डॉक्टर सरळ भिंतीला धडकले आणि त्यांना धक्का दिला. ते थरथरत होते. त्यांना समजत नव्हतं काय करावं. मूनला होशात आणणं त्यांच्या हाती नव्हतं. त्याचवेळी ICUमध्ये मून बेहोश होती आणि एक नर्स तिच्याजवळ उभी होती. अचानक ICUचे दरवाजे उघडले आणि अखंड आत आला. तो त्या नर्सकडे रागाने घुरला. नर्स ताबडतोब बाहेर निघून गेली. अखंड मून समोर उभा राहिला आणि म्हणाला, आता मी तुमच्याकडून हिसाबच सुरू केलेला नाही आणि तू मला दूर हाक करून टाकण्याचा प्रयत्न करत आहेस चांद. अजून तुझ्या कर्माची शिक्षा बाकी आहे. तू इतरांच्या जीवनासोबत खेळ करतेस, मग तू इतक्या सहजतेने या जगातून कशी निघू शकशील? अखंड सिंघानिया कामांचा हिसाब दुसऱ्या जन्मावर किंवा त्या देवावर सोडत नाही, कारण या जगात अखंड सिंघानियाचा देव आहे. तुला इतक्या सहज उपसून जाऊ देणार नाही. आणि असं समजू नकोस तू माझा जीव वाचवला तर मी तुझा कर्जदार झालो. खरं आहे, तू आज माझं प्राण वाचवलंस, पण तिच्या जीवाचा प्रश्न तुझ्यामुळेच निर्माण झाला. असं म्हणत त्याने अचानक बोलणं थांबवलं. त्याच्या नजरा मूनकडे खोलवर सजल्या होत्या आणि तो फक्त तिच्याकडे ताकदीने बघत राहिला. एक तास उलटला, 2 तास गेले, हळूहळू 5 तासही उलटले आणि अखंड अद्याप त्याच ठिकाणी उभा होता. एक क्षणालाही तो मूनला सोडून इतरत्र गेला नव्हता. तिच्या पलकाही हलल्या नव्हत्या. त्याचे तीव्र नयन मूनवर मिटून होते आणि वेळ आणखी ढगाळत गेलाच. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. तर मून आता पुढच्या भागात शुद्धीवर येईल की नाही ते पाहणं रंजक ठरणार आहे.